ससूनचे डीन विनायक काळेंना सक्तीच्या रजेवर पाठवलं. ब्लड सॅम्पल फेरफार प्रकरणात राज्य सरकारची मोठी कारवाई, तर प्रकरणातील दोषींवर कडक कारवाई करणार अजित पवारांची माहिती. ब्लड सॅम्पल फेरफार प्रकरणी ससून रुग्णालयातील डॉक्टर अजय तावरे आणि श्रीहरी हळनोर यांच्यावर निलंबनाची कारवाई, तर अतुल घटकांबळेचंही निलंबन. जितेंद्र आव्हाडांकडून महाडमध्ये मनुस्मृतीचं दहन. आव्हाडांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोची विटंबना केली. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा आरोप. राज्यभरात आव्हाडांविरोधात आंदोलन. संजय राऊतांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून कायदेशीर नोटीस. दैनिक सामनातील एका लेखाबाबत नोटीस आल्याची संजय राऊतांची एक्सपोस्ट करत माहिती. विधान परिषद निवडणुकीबाबत महायुतीत संभ्रम कायम. मुंबई शिक्षक मतदारसंघावरती भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेचा दावा, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून शिवाजीराव नलावडेंना उमेदवारी जाहीर. नाशिकमध्ये भीषण पाणी टंचाई, पाण्यासाठी नागरिकांची भटकंती, तर हंडाभर पाण्यासाठी महिलांची जीवघेणी कसरत. उद्यापासून ठाणे स्थानकावरती 62 तासांचा ब्लॉक, 1 आणि 2 जूनला CSMT स्थानकात 36 तासांचा मेगा ब्लॉक, 600 लोकल फेऱ्या रद्द होण्याची शक्यता. केरळात 24 तासात मान्सून दाखल होणार. मान्सूनपूर्व पावसाचा केरळात थैमान, जोरदार पावसामुळे जनजीवन विस्कळीत.